नमस्कार, के टी व्हीच्या कोकण वार्तांमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. मत्स्य उत्पादन आणि सागरी सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य द्या, मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री नितेश राणे यांच्या अधिकाऱ्यांना सूचना. रत्नागिरीत सुरू असलेल्या विविध विकास कामांचं लवकरच होणार लोकार्पण, मंत्री उदय सामंत यांनी दिली ग्वाही. आणि दहावीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीची छेड काढल्याप्रकरणी पालकांनीच दिला शिक्षकाला चोप. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
आता बातम्या विस्ताराने. एलईडीवर बंदी काटेकोरपणे राबवण्यासाठी आजपासूनच कारवाईला सुरुवात करा. मत्स्य उत्पादन वाढवण्यासाठी आणि सागरी सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य द्यावं आणि त्यासाठी अधिकाऱ्यांनी मानसिकता बदलावी, अशा सूचना मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री नितेश राणे यांनी दिल्या आहेत.
सागरी सुरक्षा हा माझ्या दृष्टिकोन आमच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा विषय आहे.
एल ई डी फिशिंग संदर्भात, पर्सनेट मासे संदर्भात, मासेमारी संदर्भात आणि किनारपट्टीवर असणारे अनधिकृत बांधकाम आणि देशविरोधी काही ज्या ॲक्टिव्हिटीज होतात त्या सगळ्या बाबतीमध्ये आमची चर्चा झालेली आहे. मुळामध्ये एल ई डी फिशिंग च्या संदर्भात सरळ स्पष्ट नियम आखून दिलेला आहे आणि त्या नियमाची अंमलबजावणी शंभर टक्के अंमलबजावणी करणं हे आमच्या डिपार्टमेंटकडून अपेक्षित आहे. पोलिसांकडून जाणं, पोलिसांकडे जाणं हा नंतरचा भाग, पोलिसांकडून मदत घेणं हे नंतरचा भाग आहे. पण फिशरीज डिपार्टमेंट म्हणून अगर आमची इच्छाशक्ती असेल तर आपल्याला साधं नियम पाळायला लावायचा आहे. आम्हाला काही दुसरं कोणावर अन्याय करायचा नाही. बारा नॉटिकल माइल्स संदर्भ बारा नॉटिकल माइल्स मध्ये कोणी फिशिंग करावी, बाहेर कोणी फिशिंग करावी हे सरळ स्पष्ट नियम लावून दिलेले आहेत. परवाना अधिकारी असो, संबंधित अधिकारी असो, त्यांनी तेवढे फक्त नियम पाळायला लावायचे आहेत. कोणाच्या नावाने कुठले परवाने आहेत, एकाच परवान्यावर किती बोटी आहेत, किनारपट्टीवर मोठ्या प्रमाणावर अनधिकृत स्ट्रक्चर आहेत जे आमच्या डिपार्टमेंटच्या जमिनींवर आहेत, या सगळ्या गोष्टीवर कारवाई करण्याचे आदेश मी संबंधित डिपार्टमेंटला दिलेले आहेत. एल ई डी त्या ज्या ज्या बोटी या रत्नागिरीमध्ये आहेत त्यांच्यावर जप्तीची कारवाई ही त्वरित करावी अशी माग अशी असा आदेश मी या लोकांना दिलेला आहे.
रत्नागिरी येथील शासकीय विश्रामगृहात मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री श्रीयुत राणे यांनी मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विभागाची आढावा बैठक घेतली. बैठकीला पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, अपर जिल्हाधिकारी शंकर बर्गे, प्रभारी सहाय्यक आयुक्त आनंद पालव, प्रवीण गोळवलकर, प्रादेशिक मत्स्य व्यवसाय उपायुक्त ना व्ही भादुले, सीमाशुल्क अधीक्षक पवन राठी, निरीक्षक राजेश लाडे आदी उपस्थित होते. या बैठकीनंतर पत्रकारांशी संवाद साधताना ते बोलले.
त्याचबरोबर जे बंदरं आहेत रत्नागिरीमध्ये त्याही बद्दलची माहिती मला दिलेली आहे.
बंदरां बंदरांचा विकास, त्याच्यावर होणारी गुंत सरकारची गुंतवणूक, राज्य सरकार आणि केंद्र सरकार, ही गुंतवणूक आम्ही आमच्या गरीब मच्छीमारांसाठी करतो, किंबहुना बंदरांच्या विकासासाठी करतो, उत्पादन वा म्हणजे गुंतवणूक वाढवण्यासाठी करतो, रोजगार निर्मितीसाठी करतो. देशाच्या विरोधात या बंदरांचा वा वापर कोणीही करू नये अशी सरळ स्पष्ट आमची भूमिका आहे. काही माहिती मिरकरवाडा आणि या संबंधित जी आमच्याकडे आलेली होती त्या संबंधित अधिकाऱ्यांनी कडे आम्ही दिलेली आहे. मत्स्य व्यवसाय आणि बंदर खातं म्हणून पारदर्शकता आणणं, शिस्त लावणं, उत्पादन वाढवणं या काही गोष्टींवर आमची चर्चा झाली आहे. ही तर फक्त सुरुवात आहे, पहिला दिवस होता म्हणून तेवढीच काही टार्गेट आम्ही लोकांनी ठरवलेले आहेत. दर तीन महिन्यामध्ये आम्ही आमच्या डिपार्टमेंटला कुठे घेऊन जाणार आहोत या काही गोष्टी आमच्या चर्चा झालेल्या आहेत.
देशाचे राज्याचे उत्पादन वाढवायचे असेल तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, ठाणे, रायगड, पालघर या जिल्ह्यांचं उत्पन्न वाढायला हवं. यासाठी सर्व विभागांनी एकत्र येऊन समन्वयानं उत्पादन वाढीसाठी प्रयत्न करावे, अशा सूचना मंत्री नितेश राणे यांनी दिल्या असल्याचं सांगितलं.
आता टप्प्याटप्प्याने आपल्या सगळ्यांची भेट होत राहील. आमचं डिपार्टमेंट काय काम करतंय, किती काम करतंय, त्याचबरोबर हे जे काही का सातत्याने आमच्या समुद्रामध्ये या ज्या काही अनधिकृत गोष्टी ज्या सुरू आहेत त्या सगळ्या गोष्टीवर आमचं डिपार्टमेंट म्हणून गस्ती नौका संदर्भात आमची चर्चा झाली. आज आपल्या रत्नागिरीमध्ये एकच गस्ती नौका आहे. एक गस्ती नौकेने आपल्या रत्नागिरीचं काहीच होणार नाही, म्हणून आम्ही अगोदरच डिपार्टमेंट म्हणून ठरवलं होतं की आपण गस्ती नौका नवीन घ्यावा, त्या पण स्टीलच्या घ्यावा, कारण का आत्ताच्या गस्ती नौका लाकडाच्या आहेत, मागणी ज्या केलेल्या आहेत त्या पण फायबरच्या आहेत. फायबरची गस्ती नौका ही ला स्टीलच्या गस्ती नौकाचा सामना करू शकणार नाही, म्हणून आमच्याकडे पण हक्काच्या स्टीलच्या गस्ती नौका असल्या पाहिजे. अशा पद्धतीची खरेदी करण्याची तयारी आमच्या लोक प्रस्ताव आमच्या लोकांनी तयार केलेले आहेत. त्याही गोष्टी आम्ही लक्ष घालणार आहोत. ड्रोन जे काय आम्ही लोकांनी ड्रोनचा वापर सुरू केलाय त्याच्या काही चांगल्या कारवाया त्याच्यामुळे सुरू झालेल्या आहेत. त्या संबंधी डिपार्टमेंटच आपल्याला उद्या माहिती देईल, जेणेकरून आपल्यालाही कळेल हा ड्रोन ड्रोनचा वापर किती चांगल्या पद्धतीने होतोय. ह्याही माहिती आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत जाईल, जेणेकरून विश्वास निर्माण होईल.
रत्नागिरी इथं सुरू असलेली विविध विकास कामं प्रगतीपथावर असून अनेक कामांचं लवकरच लोकार्पण करण्यात येणार असल्याची माहिती राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिली आहे.
आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये ज्या प्रशासकीय इमारतींची कामं चालू आहेत त्याच्या आढाव्यासाठी आज मी बैठकीचं आयोजन केलेलं होतं. त्याच्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय, जिल्हा परिषद कार्यालय, रत्नागिरी स्मार्ट सिटी, प्राणी संग्रहालय, Chhatrapati Shivaji stadium, three D multimedia show, Konkan बोर्डाची इमारत आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं जे आंतरराष्ट्रीय रिसर्च सेंटर होतं आहे त्या सगळ्या इमारतींचा आढावा आज सगळ्यांच्या अधिकाऱ्यांच्या समवेत मी घेतला. जे जिल्हाधिकारी कार्यालयाचं युद्धपातळीवर काम आपल्याला चालू दिसतंय ते डिसेंबर पंचवीसपर्यंत संपेल असं मला अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. पोलीस अधीक्षक कार्यालय दोन हजार सव्वीसमध्ये संपेल. जिल्हा परिषद कार्यालय या ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत त्याचा लोकार्पण सोहळा होईल. रत्नागिरी स्मार्ट सिटीची कामं आज अहवाल घेतल्यानंतर काही कामं जी डी पी सीमधनं आणि स्मार्ट सिटीमधनं रिपीट झाली त्याच्यासाठी मी काही कामं थांबवायला सांगितलेली आहेत, ते देखील कामं लवकरात लवकर सुरू होतील. प्राणी संग्रहालयाचं काम अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. कंपाऊंड वॉलचं काम सुरू झालं आहे. एकशे बावन्न कोटी रुपये खर्च करून हे आपण प्रावेश प्राणी संग्रहालय बांधतोय, त्याचं टेंडर देखील आठ ते दहा दिवसामध्ये होईल. छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम जे आहे ते सव्वीस जानेवारीला तिथं कार्यक्रम असल्यामुळं सव्वीस जानेवारीपासून पुढच्या दीड महिन्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमचं काम पूर्ण होईल. थ्री डी मल्टीमीडिया शो हा मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये लोकार्पण होईल. कोकण बोर्डाची इमारत देखील त्याचं देखील काम सुरू आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं जे आंतरराष्ट्रीय ग्रंथालय आणि रिसर्च सेंटर होतं आहे ते देखील वर्षभरामध्ये पूर्ण होईल. पंचायत समितीची जी इमारत आहे लांजाचं काम सुरू झालेलं आहे. रत्नागिरीचं काम पाच टक्के शिल्लक आहे. उपजिल्हा रुग्णालय लांजाचं देखील बांधकाम सुरू झालेलं आहे. राजापूरमध्ये देखील जी प्रशासकीय इमारती आहेत त्यांची देखील कामं सुरू झाली. चिपळूणमधल्या प्रांत ऑफिसचं काम जे प्रलंबित आहे ते देखील सुरू होईल. तर या सगळ्या इमारतींचा आढावा घेतल्यानंतर एक लक्षात आलं की आपण दोन वर्षामध्ये ज्या काही संकल्पना राबवल्या होत्या जिल्ह्याच्या दृष्टीनं त्या पूर्णत्वाला जात आहेत. जिल्हा क्रीडा संकुलचा देखील आढावा घेतला, ते देखील अंतिम टप्प्यात आहे. त्याच्यामुळे सगळे प्रोजेक्ट जे आहेत हे पुढच्या दोन वर्षामध्ये परिपूर्ण होतील आणि लोकांच्या सेवेमध्ये रुजू होतील.
हे सगळंच करत असताना नव्यानं माझ्याकडे जे खातं आलेलं आहे मराठी भाषा, तर मराठी भाषेचे आमचे अधिकारी जिल्हाधिकारी कार्यालयात आहेत, त्यांचं नाव श्रीमती साठे असं आहे. तर चौदा तारखेपासून अठ्ठावीस तारखेपर्यंत मराठी भाषा संवर्धन पंधरवडा जो आहे तर त्याच्यामध्ये तीन कार्यक्रम करण्याचा आज आम्ही निश्चित केलं आहे. त्यातला एक कार्यक्रम मालगुंडला कवी केशवसुत स्मारकामध्ये होईल. एक कार्यक्रम आम्ही शै-, शैक्षणिक संस्थेला कुठच्या तरी विनंती करणार आहोत की ते एक कार्यक्रम करतील आणि प्रत्येक तालुक्यामध्ये हा कार्यक्रम या पंधरा दिवसामध्ये होईल अशा पद्धतीच्या रचना भाषा अधिकाऱ्यांनी तयार कराव्यात अशा सूचना मी दिलेल्या आहेत. आणि आजच्या बैठकीमध्ये मी रत्नागिरी जिल्ह्यातल्या सगळ्याच व्यापाऱ्यांना, सगळ्याच क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांना आवाहन करू इच्छितो की महाराष्ट्र शासनानं बोर्डांच्या बाबतीमध्ये, फलकांच्या बाबतीमध्ये जो जी आर काढलेला आहे तर त्या जी आरची तंतोतंत अंमलबजावणी ही सगळ्या नगरपालिकेने केली पाहिजे. सत्तावीस फेब्रुवारीला मराठी भाषा गौरव दिन आहे, तर आपण अशा पद्धतीनं सगळ्यांनी समन्वयानं काम करूया की या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सत्तावीस फेब्रुवारीला फेब्रुवारीला प्रत्येक ठिकाणी मराठी भाषेमधलाच बोर्ड असेल, मराठी भाषेमधलेच फलक असतील. मी शासकीय देखील सूचना अशा दिलेल्या आहेत की ज्या ज्या ठिकाणी शासकीय कार्यालय आहेत तिथं देखील मराठी बोर्ड असणं हे अतिशय आवश्यक आहे. काही ठिकाणी इंग्रजी माध्यमातले आहेत, काही ठिकाणी हिंदी माध्यमातले आहेत, ते जिथं जिथं आवश्यक आहेत तसं ठेवावेत, परंतु सगळ्यात मोठा बोर्ड हा मराठी भाषेचा असावा अशा पद्धतीच्या सूचना दिल्या आहेत आणि त्याची अंमलबजावणी होणार आहे.
रत्नागिरी इथं संपन्न झालेल्या कीर्तन महोत्सवाला राज्याचे उद्योग आणि मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी आयोजकांनी त्यांचं स्वागत केलं.
महोदयांच्या वतीनं बुवांचा सत्कार. कीर्तन परंपरेच्या अनुसरून.
कारण मागच्या वर्षीच्या मंत्रिमंडळामध्ये मी उद्योगमंत्री होतो आणि यावेळी उद्योग आणि मराठी भाषेचा मंत्री झालो आहे. मी आज देखील सकाळी एका मुंबईच्या कार्यक्रमामध्ये सांगितलं की कोणाला किती कळतं हे मला खरंच माहीत नाही, परंतु राज्य शासनातलं मराठी भाषेचं मंत्रिपद हे माझ्या दृष्टीनं सगळ्यात एक नंबरचं मंत्रिपद आहे, हे मुंबईच्या एका कार्यक्रमामध्ये मी सांगितलं. आणि याचा उल्लेख मी बुवांच्या समोर एवढ्यासाठीच करतोय एकतीस जानेवारी एक तारखेला आणि दोन तारखेला विश्व मराठी संमेलन हे पुण्यामध्ये आम्ही आयोजित केलंय. मी नक्कीच आपल्याला स्वतःहून भेटणार आहे, परंतु याच कार्यक्रमाचा फायदा घेऊन आज जी माझ्यावर जबाबदारी मराठी भाषा ही जगभरामध्ये पोहोचवण्याची जबाबदारी आलेली आहे, त्यातलाच एक भाग म्हणून मी आपल्याला याच व्यासपीठावरनं त्या कार्यक्रमाचं निमंत्रण देतो. मी येऊन तुम्हाला भेटणार आहे आणि याचा उल्लेख मी करण्यामागचा हेतू एवढाच आहे की राज्यामध्ये किती उद्योग आले, किती उद्योग गेले याच्यावर फार मोठी चर्चा अडीच वर्षामध्ये झाली, पण मराठी भाषेचं जतन, संवर्धन आणि प्रचार किती झाला ही सध्या आत्मचिंतनाची बाब आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की माझ्या खात्यापेक्षा प्रचार आणि प्रसाराचं काम हा कार्यक्रम जास्त करतोय, म्हणून माझ्या दृष्टीनं हा कार्यक्रम महत्त्वाचा आहे. सलग तीन वर्ष मराठी भाषेची विश्व मराठी संमेलनं झाली, पण तिसऱ्यांदा मी मंत्री झाल्यानंतर त्याचा थोडा पॅटर्न बदलला आणि आपल्या मराठी संस्कृतीतले ग्रंथ देखील या संमेलनामध्ये असावेत. भगवद्गीता असेल, ज्ञानेश्वरी असेल, तुकोबांची गाथा असेल, ही देखील पुढच्या पिढीपर्यंत पोचावी. म्हणून मला असं वाटतं की विश्व संमेलनामध्ये पहिल्यांदा भगवद्गीतेवर चर्चा होणार आहे, पहिल्यांदा ज्ञानेश्वरीवर चर्चा होणार आहे, पहिल्यांदा तुकारामाच्या गाथेवर चर्चा होणार आहे. आणि या सगळ्या कार्यक्रमामध्ये तुमचं मार्गदर्शन आणि तुमचा आशीर्वाद मिळावा एवढीच अपेक्षा या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा मला या कार्यक्रमाला बोलवला, तुमचा आशीर्वाद घेण्याची संधी मला मिळाली आणि ती देणाऱ्या सगळ्या संयोगां संयोजकांचे देखील आभार मानतो. आणि याच कार्यक्रमाचा फायदा घेऊन आपण मला पुन्हा एकदा पाचव्यांदा विधानसभेमध्ये पाठवलं याबद्दल आपले देखील आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दहावीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीची छेडछाड काढल्याप्रकरणी पालकांनी शिक्षकाला चोप दिल्याचा प्रकार रत्नागिरी शहरात घडला आहे. सदर प्रकार शहरातील एका नामांकित शाळेत घडल्यामुळे एकच खळबळ माजली आहे.
दोन तास झाले, दोन तास तुम्ही बाहेर आला नाहीये.
तिकडे बस, चल.
त्या शिक्षकाला प- पहिल्यांदा बोलवा आधी. अजिब मग त्याला बोलवा. म- वर्गात बसलो होतो ना, मग त्याला बोलवा पहिल्यांदा समोर. ज्याने केलं नाही ना त्या शिक्षकाला बोलवा इकडे. नाही नाही नाही, अजिबात नाही, अजिबात नाही ऐकणार. त्या शिक्षकाला पहिल्यांदा बोलवा. तो नाही तो तो शि- तो शिक्षक आधी पहिल्यांदा येऊ दे. मी काय म्हणतो माहितीये का, त्या शिक्षकाला बोलवा. त्या शिक्षक मुली आहेत ना.
दरम्यान या प्रकरणात कंत्राटी तत्वावर असलेल्या शिक्षकाला शाळेनं त्वरित निलंबित केलं आहे. पोलिसांनी या प्रकरणी शिक्षकाला ताब्यात घेतलं असून छेडछाड केलेल्या विद्यार्थिनीच्या पालकांनी शाळेत जात संबंधित शिक्षकाला जाब विचारत त्याच्या कानशिलात लगावली. त्यानंतर पोलीस आणि संस्थेचे सदस्य देखील शाळेत दाखल झाले. या प्रकरणी चौकशीसाठी काही मुलींचे जबाब देखील पोलिसांकडून नोंदवले जाणार असल्याची माहिती देण्यात आली.
नमस्कार. आत्ता संस्थेच्या परिसरात एक अत्यंत दुर्दैवी आणि वाईट घटना घडली आहे असं निदर्शनास प्रथम दर्शनी येत आहे. आम्ही त्या शिक्षकाला लगेचच बडतर्फ केलेलं आहे. त्याला कुठच्याही प्रकारचा पाठिंबा किंवा त्याला पाठीशी घातलं जाणार नाही. त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई होईल आणि त्या शिक्षकांनी आणखी कुठच्या विद्यार्थिनीला त्रास दिला आहे का किंवा त्यानं कुठचं गैरवर्तन केलं आहे का ह्याचीसुद्धा चौकल चौकशी केली जाईल. इथे प्रत्येक विद्यार्थ्याला संरक्षण देणं हे संस्थेचं, शाळेचं कर्तव्य आहे आणि त्यामध्ये आम्ही कुठचीही कचुराई करणार नाही. आम्ही ह्याचं लगेचच दखल घेऊन त्याला बडतर्फ केलेलं आहे आणि त्याच्यावर कारवाई करत आहोत. ही घडलेली घटना आत्ताच कळल्याबरोबर आम्ही पत्रकार परिषद घेऊन आमचं म्हणणं आपल्यासमोर मांडत आहोत आणि याचा निषेध आम्ही संस्था स्तरावर व्यक्त करत आहोत.
काही दिवसांपासून परराज्यातील बोटी रत्नागिरी जलधी क्षेत्रात मासेमारी करताना आढळून आल्या आहेत. त्यानंतर मत्स्य विभाग आणि पोलीस दलाने त्यांच्यावर कारवाई केली. यावर मंत्री उदय सामंत यांनी काही महत्त्वाच्या सूचना दिल्या, पाहूया.
त्याच्यामध्ये सर्वप्रथम मी रत्नागिरी जिल्हा पोलीसला धन्यवाद देईन की ज्या पद्धतीनं तो प्रसंग घडल्या घडल्यानंतर त्यांनी पोलीस बळाचा वापर करून त्यांना पकडले, मत्स्य विभागाला त्यांनी सहकार्य केलं. परंतु ही सारखी सारखी काय पोलीस विभागाची जबाबदारी नाही आहे. मत्स्य खात्यानं देखील जे संचालक आहेत त्यांनी देखील याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. ज्या ज्यावेळी मलपीच्या किंवा कर्नाटकच्या बोटी ह्या आपल्याकडे येत आहेत हे आता सांगण्याची गरज नाही आहे. एक ॲप एवढं चांगल्या पद्धतीनं डेव्हलप झालेलं आहे की कुठची बोट कुठं मासेमारी करते हे तुम्हाला तुमच्या घरात बसून बघायला मिळतं. मग त्याच्यामध्ये माझी सूचना अशी आहे की या बोटी ज्या आतमध्ये येत आहेत यांना वरदहस्त कोणाचा आहे का, त्याच्यामध्ये पोलिसांनी ही चौकशी केली पाहिजे. कारण एकदम बोटी आल्या आणि त्यांनी दादागिरी केली, दादागिरी तर मोडीत काढलीच पाहिजे, त्याच्याबद्दल माझं दुमतच नाही. दादागिरी मोडीत काढून परत अशी भूमिका कोण घेणार नाही, अशी कारवाई झाली पाहिजे, त्याच्याबद्दल देखील माझं काही म्हणणं नाही. पण हे सगळं करताना आपल्याकडे जर एवढं स्ट्रॉंग आधुनिक ॲप आहे तर आपल्या फिशरीज डिपार्टमेंटला हे कळलं पाहिजे होतं की मलपीच्या बोटी आपल्याकडे आक्रमण म्हणजे आपल्याकडे येत आहेत. ते आलेली कळल्यानंतर तुम्ही पाठवता एक बोट, ते पाठवतानाच त्यांनी पोलीस अधीक्षकांची चर्चा करायला पाहिजे होती, त्यांनी पोलिसांना सांगायला पाहिजे होतं की आमच्याकडे अजून फोर्स द्या. जी सिस्टीम नंतर आपण राबवली, अनेक मच्छीमारांच्या बोटी घेतल्या, अनेक मच्छीमारांच्या बोटीमध्ये मच्छीमार त्यांना वाचवायला गेले, हे पहिल्याच वेळी होऊ शकलं असतं. त्याच्यामुळं एखाद्या अधिकाऱ्याला एकट्याला जर सिंगम बिंगम व्हायचं असेल तर तसं काय ते होता येत नाही, त्यांना सगळ्यांची मदत घ्यावी लागते. आणि याच्यामध्ये नंतर पोलिसांनी लक्ष घातल्यानंतर या सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या, जिल्हाधिकाऱ्यांनी त्याच्यामध्ये लक्ष घातलं. तर म्हणून माझी सूचना आहे फिशरीज खात्याच्या सगळ्या अधिकाऱ्यांना की परराज्यातल्या बोटी आपल्याकडे येत आहेत ते ज्यावेळी आपल्याला इंडिकेट होतं त्याचवेळी त्यांनी इन्फॉर्मेशन पोलिसांना दिली पाहिजे.
मंत्री उदय सामंत रत्नागिरी दौऱ्यावर आले असता त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात पत्रकारांशी संवाद साधला. त्यावेळी त्यांनी बांगलादेशी नागरिकाला दिलेल्या जन्मदाखल्याप्रकरणी शिफारस केलेला कार्यकर्ता कोणत्याही पक्षाचा असला तरी त्याची गय केली जाणार नाही असा इशारा दिला.
मी नुसता स्थानिक आमदार नाही तर मी राज्याचा एक मंत्री देखील आहे. याच्यामध्ये कोणी असू देत, माझ्या माहितीप्रमाणे तिथल्या ग्रामसेवकांना तर सस्पेंड केलेलं आहे. त्याच्यामध्ये जे जे कोण इन्व्हॉल्ड असतील त्यांना कोणालाही पाठीशी घालण्याचा काही प्रश्न येत नाही. याच्या पुढे जाऊन त्याच्यामध्ये काही पक्षाचे माजी पदाधिकारी जर तिथं काम करत असतील तर त्यांच्याशी सविस्तर चर्चा करून या बाबतीमध्ये देखील काही निर्णय घेण्याच्या मनस्थितीमध्ये मी आहे. परंतु बांगलादेशी व्यक्तीला दाखला देणं ही फार चुकीची गोष्ट आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, त्याच्यात अजून वीस दाखले आम्ही तपासलेले आहेत, मिरकरवाड्यातले काही दाखले तपासलेले आहेत आणि माझ्या स्पष्ट भूमिका आहे की इथल्या कुठच्याही स्थानिक मच्छीमाराला त्रास न देता जर काही लोकांच्या शिफारसीनं आणि काही लोकांच्या सांगण्यावरनं ही लोकं जर इकडे आली असतील तर त्यांना हाकलून देणं ही सगळ्यांचीच, मच्छीमारांची आणि आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि मी काही साहेब बरोबर आहे की नाही? कारण शेवटी आपण महाराष्ट्रामध्ये राहतो, भारतामध्ये राहतो, अशा पद्धतीचे दाखले घेऊन ते जर बस्तान अशा छोट्या छोट्या जिल्ह्यांमध्ये बसवणार असतील तर त्याच्यावर कडक कारवाई केली जाईल आणि ती भूमिका मंत्री म्हणून नक्की माझी आहे. तुम्हाला मी स्पष्ट सांगतो की ज्यावेळी मला हे कळलं त्यावेळीच मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना सांगून त्या संबंधित अधिकाऱ्यावर आपण पहिली कारवाई केलेली आहे. त्याच्यानंतर मला जे कळलंय, मी अजून त्याच्यामध्ये हस्तक्षेप केलेला नाही, तुम्हाला अधिकार नाही, परंतु त्यांचं असं म्हणणं आहे की काही लोकांच्या शिफारसीनं मी दाखले दिले, त्यांची देखील चौकशी होईल. तुम्ही पण शिरगावमधले उपसरपंच होता, आता त्याच्यामुळं कोणी कोणी काय काय शिफारस केल्या आहेत, हा हा उद्योग केलेत ते. पण एक आहे, पक्षाचा असू दे पक्षाचा नको असू दे, अशा वाईट प्रवृत्तीला माझ्याकडे मी थारा देणार नाही. कारण हे नुसतं जिल्ह्याच्या दृष्टीनं नाही, नुसतं राज्याच्या दृष्टीनं नाही, देशाच्या दृष्टीनं अतिशय घातक आहे आणि असं कोणी करू देखील नाही. माननीय पोलीस अधीक्षकांची ऑलरेडी माझी चर्चा झालेली आहे आणि याच्यावर ते देखील संबंधितांवर चौकशी करून कारवाई करणार आहेत. आणि हे आम्ही मिशन म्हणून राबवू की अशा पद्धतीच्या नोंदी कुठच्या ग्रामपंचायतीमध्ये झाल्या आहेत का.
पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. मत्स्य उत्पादन आणि सागरी सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य द्या, मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री नितेश राणे यांच्या अधिकाऱ्यांना सूचना. रत्नागिरीत सुरू असलेल्या विविध विकास कामांचं लवकरच होणार लोकार्पण, मंत्री उदय सामंत यांनी दिली ग्वाही. आणि दहावीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीची छेड काढल्याप्रकरणी पालकांनीच दिला शिक्षकाला चोप. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.